या आपण हात लावा.
धन्यवाद. आता दोन शब्द बोलतो, सगळ्यांना आवाज जातोय नाही जातोय, बाहेर डीजे चाललाय. तर सगळ्यात पहिल्यांदा घोषणा देतो, सगळ्यांनी आवाज द्या माझ्या बरोबर, कारण का आपण एक धर्माचं काम म्हणजे आपल्या अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवराय यांना स्मरून, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे समाजाला एक दाखवायचं काम, म्हणजे शिवाजी महाराज तर त्यांनी अखंड हिंदुस्थान घडवला आणि आपण त्यांच्या पायाची धूळ सुद्धा नाही, म्हणजे आज पाहायला गेलं तर त्यांच्या पायाची धूळ लावून आपण आज काम करतोय. तर माझ्या बरोबर सगळ्यांनी घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. तर आता म्हणजे माझा गणपतीतला सगळ्यात पहिला कार्यक्रम हा योगेशदादा माकम आणि हा तुमचा म्हणजे ही नटराज सोसायटी ह्याच्या माध्यमातून मी पहिल्यांदा आरतीला मला मान भेटला. म्हणजे असे असंख्य कार्यक्रम होते, जालना असेल, पंढरपूर असेल, प्रत्येक ठिकाणी, पण मी पुढे गेलो नाही. पण योगेशदादा माकम यांच्या माध्यमातून आलो. तर योगेशदादांची मी एक थोडक्यात ओळख करून देतो. तर योगेशदादा माकम हे मला सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत होते आणि एक दिवस त्यांचा फोन आला का अक्षय भाऊ तुमचं काम एकदम चांगलं आहे आणि मला तुम्हाला मदत करायची. तर मला सांगायचं काम एक आहे का धर्माचं काम करत असताना धर्माची लोक जोडत जातात. आणि आज आपण म्हणतो गणपती बसवलाय, आपण कार्यक्रम करतोय. गणपती फक्त नाचण्यासाठी नाही, गणपती फक्त डान्स हे डीजे वाजवण्यासाठी नाही. तर गणपतीची सुरुवात का झाली का समाजाने एकत्र यावा आणि समाज एकत्र ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस समाजाच्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडल आणि ते तुम्ही ह्या बेघर बांधवांसाठी दिलं. तर माझं इंस्टाला आयडी आहे Akshay Mohan Borhade, तर त्याच्यावर जाऊन पहा. मी काल सोलापूरमधून एक माणूस घेऊन आलो आणि तो माणूस आता सुद्धा ॲम्ब्युलन्स मध्ये कमीत कमी 1,500 आळ्या त्याच्या पायातून खाली पडलेल्या. 1,500 आळ्या तो माणूस आता ॲम्ब्युलन्स मध्ये. म्हणजे माणसाचं आयुष्य एवढं सोपं नाही. आपल्यासाठी कुणी झटतं, आपली बहीण असेल, आपला भाऊ असेल, मी राखी सुद्धा बांधत नाही. बहीण असेल सख्खी, हा ते फक्त त्या दिवसापुरती असतं, पण बहीण काय असती त्या दिवशी योगेश दादांनी पाहिलं. चाकण कोणाला माहिती मला माहित नाही. आपलं चाकण आपल्या महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी MIDC चाकणची. तिथं एक महिला 2 दिवस एकही कपडा अंगावर नव्हता आणि ATM मध्ये बसून होती. एकही कपडा नव्हता. तुम्ही नसताना इंस्टाला जाऊन बघा, एकही कपडा नव्हता. कोणत्याही माणसाने त्या बाईच्या अंगावर कपडे घातली. मग माझं म्हणणं आहे का ही शाल माझ्या अंगावर घातली ना, ही माझ्या अंगावर नका घालू. ही तुम्हाला अशी एखादी महिला दिसली, एखादा माणूस घातला दिसला ना, त्याच्या अंगावर घाला. ही तुम्ही देवाच्या पायाशी घातल्यासारखं होईल.
बरोबर.
म्हणजे आपण काय करतोय, आपण काय काम करतोय. आणि हे इन्व्हर्टर तुम्ही जे दिले, जी लोक माझ्या घरी आता 75 लोक आहेत, म्हणजे जी कधी काळी आपलं आयुष्य रोडवर कचऱ्यात गटाराच्या पाण्यात जाऊन, म्हणजे तुम्ही जे अन्न फेकता ना ते अन्न कचऱ्यात जातं आणि त्यावेळेस काही मनोरुग्ण आहेत ना, तुम्ही पाहिले का ना मला माहित नाही, ते रात्रीचं खात असतात, बरोबर ना? किती जणांनी पाहिले मला माहित नाही. ज्यावेळेस आपण ते फेकून देतो ना तेव्हा ते खातात. आणि त्या लोकांच्या जेवणासाठी तर योगेश दादांनी शेड दिलं, पण त्याच्यामध्ये लाईट गेल्यावर हे इन्व्हर्टर तुम्ही दिलं. सगळ्यांचं महत्वाचं धन्यवाद तुमच्या सगळ्या सोसायटीला मी मनापासून दिलं. तर योगेश दादा आणि त्यांचे मित्र भाऊ या 2 मिनिटं मी ओळख करत देतो. काय होतं म्हणजे मी एक सांगतो, धर्माचं काम करणारी माणसं कायम बदनाम होतात किंवा काय होतात, पण धर्माचं काम करायला किंवा आपल्या पूर्वजांचं काम करायला एक मनात काहीतरी ताकद लागते. आणि ती मला एक मोठा भाऊ भेटला योगेश दादा, योगेश दादांबरोबर हे भाऊ भेटले. तर खरंच माझं श्रीरामांच्या चरणी प्रार्थना आहे का तुमचा सगळ्यांचा असाच पाठीशी आशीर्वाद आपल्या या शिवकार्याच्या पाठीशी असू द्या. आणि मी मानणारा शिवाजी महाराजांना आहे. शिवाजी महाराज आता काय म्हणलेलं नाही तलवार घ्या आणि लढा. शिवाजी महाराज लय वेगळे होते. शिवाजी महाराज सगळ्या धर्माला घेऊन, सगळ्या जाती जमातीला घेऊन लढणारे होते आणि लोकांना न्याय देत होते. शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह केला. का केला? कारण का त्यावेळेस असा विषय झालता का समाजामध्ये लोकांना खायला अन्न नव्हतं. शिवाजी महाराज म्हणले मी युद्ध करत बसू का लोकांचे पोट भरू? त्यावेळेस महाराजांना दोन पावलं मागं जायला लागलं. का तर माझी प्रजा ज्यावेळेस सुखी असेल त्यावेळेस मी समाजासाठी चांगलं काम करू शकतो. याला म्हणतात पुरंदरचा तह. शिवाजी महाराज समजायला लय वेळ लागणार आहे. मी तेच सांगितलं का आपण फक्त त्यांच्या पायाची धूळ आहे. तर परत एकदा नटराज फॅमिलीचे म्हणजे तुमच्या सोसायटीला गणरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो का तुम्हाला सगळ्यांना चांगलं आयुष्य लाभो आणि निरोगी राहो, एवढेच प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराज.